नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. नवीन 3 कायद्यासंदर्भात शहर पोलीस ठाण्यात कार्यशाळा संपन्न. सविस्तर वृत्त. बुलढाणा, दिनांक 17 जानेवारी राज्याचे मुख्यमंत्री यांच्या 100 दिवसीय कार्यक्रमांतर्गत प्रशासकीय माहितीबाबत आज बुलढाणा शहर पोलीस स्टेशन येथे नवीन 3 कायद्यासंदर्भात प्रसार व प्रसिद्धीसाठी SDPO Shri Sudhir Patil यांच्या अध्यक्षतेखाली तर शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्री नरेंद्र ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यशाळा पार पडली. यावेळी मानसकार ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्री कांबळे व चेंबर ऑफ कॉमर्सचे पदाधिकारी उपस्थित होते. बुलढाणा शहर पोलीस स्टेशन व चेंबर ऑफ कॉमर्स बुलढाणा यांच्या संयुक्त विद्यमाने जुन्या काही CrPC कायद्यांचे रूपांतर भारतीय दंड संहितामध्ये झाले असून या संदर्भात जनतेत जनजागृती व्हावी यासाठी या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. भारतीय न्याय संहिता 2023, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023, भारत साक्ष्य संहिता 2023 या 3 कलमासंदर्भात नागरिकांमध्ये जनजागृती प्रसिद्धी करण्यासाठी कार्यशाळेचे बुलढाणा शहर पोलीस स्टेशन येथे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्री कांबळे यांच्यासह चेंबर ऑफ कॉमर्सचे पदाधिकारी व प्रतिष्ठित नागरिक, शिक्षक तसेच शाळा महाविद्यालयांचे मुख्याध्यापक यांना नवीन 3 कायद्यासंदर्भात जनजागृती DYSP Shri Sudhir Patil, ADPP madam, advocate Kasture madam यांनी उपस्थितांना नवीन कायद्यांचे मार्गदर्शन केले. यावेळी शहरातील प्रतिष्ठित नागरिक, पोलीस पाटील, शाळा महाविद्यालय शिक्षकवृंद, मुख्याध्यापक, चेंबर ऑफ कॉमर्सचे पदाधिकारी व सामान्य नागरिक यावेळी मोठ्या संख्येने या कार्यशाळेत सहभागी झाले होते.
माननीय मुख्यमंत्री सर यांचे 100 दिवसीय कार्यक्रमांच्या अंतर्गत जी प्रशासकीय बाबीचं नॉलेज आहे, स्वच्छता आहे, जनरल जे कायद्यांचं नॉलेज आहे, या संदर्भाने माननीय SP sir यांच्या मार्गदर्शनाने आज रोजी बुलढाणा शहर पोलीस स्टेशनतर्फे ते 3 नवीन जे कायदे आहेत त्यांचे प्रसिद्ध व प्रसारासाठी कार्यशाळेचे आयोजन केलेलं होतं. त्या अनुषंगाने बुलढाणा शहर पोलीस येथील संबंधित सर्व चेंबर ऑफ कॉमर्सचे सर्व पदाधिकारी, सर्व प्रतिष्ठित नागरिक तसेच विविध शाळेतील शिक्षक वर्ग, प्रिन्सिपल वगैरे यांना आमंत्रित केलेले होते. तसेच माननीय कोर्टाचे advocate APP madam, Kasturi madam, advocate Saudatkar, माननीय SDPO Sudhir Patil sir असे यांनी मार्गदर्शन केले व त्यांच्या सूचना ज्या होत्या, त्यांच्या जे प्रश्न जे होते यांचेसुद्धा निकाली काढलेले आहे. धन्यवाद.